नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
विजय खवसे. सध्या मी धामणा गावामध्ये आहे आणि धामणा गावामध्ये जे आहे 2 दिवसापूर्वी जे या कंपनीमध्ये ब्लास्ट झाला होता आणि त्यामध्ये सुरुवातीला 6 मृत्यू मुखी पडले होते आणि 3 गंभीर जखमी झाले होते. मात्र जो काल जो आहे आणि एक मृत्यू झालेला आहे हॉस्पिटलमध्ये आणि आता 2 गंभीर जखमी आहे. या ठिकाणी आता शांतता आहे, मात्र पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी अजूनही लागलेलाच आहे. मी तुम्हाला हे सगळं दृश्य दाखवतो आहे, या कंपनीच्या पासूनच हे दृश्य दाखवतो आहे. हे कटडे जे आहे, कटडे सुद्धा या ठिकाणी अजूनही जसेच्या तसेच लागलेले आहे आणि ह्याच ठिकाणी जे काल आहे त्या मागणीसाठी त्यांची नागरिकांची एकच मागणी होती की मृतकांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे, यासाठी खूप मोठा राडा जो आहे या ठिकाणी झाला होता आणि पोलिसांचा सुद्धा खूप मोठा बंदोबस्त या ठिकाणी होता. पण मात्र आजही सुद्धा जो आहे पोलिसांचा बंदोबस्त जसाच्या तसा कायम आहे या कंपनीमध्ये. या ठिकाणी इथे व्हॅन ठेवण्यात आलेली आहे आणि बघू शकता आतमध्ये सुद्धा जे आहे पोलिसांचा खूप मोठा असा बंदोबस्त आताही आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीतच जे आहे मृतकांच्या परिवारांना जे आहे काल जे आहे 25-25 लाखाचा चेक देण्यात आल्याची माहिती काल मिळालेली आहे. पण मात्र शेवटचा म्हणजे काल जो रात्री मृत्यू झाला त्याच्या परिवाराला मदतीचं काय आणि 2 जे लोक जे आहे मृत्यूशी झुंज देत आहे हॉस्पिटलमध्ये त्यांच्या सुद्धा आर्थिक मदतीचं काय असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. एकंदरीतच जे आहे ही चामुंडी जे कंपनी आहे, बारूद कंपनी जी आहे या ठिकाणी 2 दिवस खूप मोठा असा राडा झाला होता, पण मात्र आज शांतता आहे. पण पोलिसांचा बंदोबस्त तुम्हाला आजही या ठिकाणी दिसून येत आहे. बघू शकतो हे तुम्ही संपूर्ण चित्र जे आहे ह्याच कंपनीचं आहे, बारूद कंपनी आहे. हे मोठी अशी एक कंपनी आहे आणि या ठिकाणी आता 7 लोकांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना जी आहे नागपूर जिल्ह्यातली खूप मोठी दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी अनेक बड्या नेत्यांनी सुद्धा भेटी दिला आणि नक्कीच हे जे संपूर्ण जे या ठिकाणचं जे चित्र कालचं होतं आणि परवाचं होतं ते खूप मोठं गंभीर चित्र होतं. पण मात्र आता एकंदरीतच जे आहे हे सगळं या ठिकाणी शांत झालेलं आहे. कुठेतरी पुन्हा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जे आहे ही जी संपूर्ण जे आहे पोलिसांचा बंदोबस्त आजही या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आहे. आपली सुरक्षासाठी सगळे झाडाचा आडोसा घेऊन ऊन भरपूर आहे आणि सावलीमध्ये सगळे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करत आहे. पण एकंदरीतच जे आहे सगळी शांतता या ठिकाणी दिसत आहे. पण प्रश्न उरतो आहे काल झालेल्या मृतकांच्या परिवारांना आर्थिक मदतीचा आणि जो मृत्यूशी जो झुंज देत आहे त्या 2 परिवाराला आर्थिक मदत मिळण्याचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. याकडे सुद्धा प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि पोलिसांनी, हिंगणा पोलिसांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे, तो गुन्हा जो आहे 304 ए गुन्हा, 304 ए गुन्हा दाखल केलेला आहे. नागरिकांची मागणी होती 304 हा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे होता, म्हणजेच हे नॉन बेलेबल होती, पण 304 ए गुन्हा दाखल केल्याच्यानं कंपनी मालकाला जे आहे बेल मिळालेली आहे आणि ते आता बाहेर आहे. पण एकंदरीतच जे मृतकाच्या परिवारांना जे आहे आर्थिक मदत देण्यात आलेली आहे, शासनाकडून जे 10 लाख रुपयाची मदत जे मिळणार आहे ते कधी मिळणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघत
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।